नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आता सुजित कुमारला म्हणू लागतो, ए जो माझ्या बायकोकडे वाईट नजरेने बघतो ना त्याचे डोळे काढून हातात देतो आपण, त्यामुळे नीट बघायचं का. दाखवू तुला डेमो दाखवू का? तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणतो, ए जास्त उड्या मारू नको, अजूनही तुझे हात दगडाखाली लक्षात ठेव. तू माझ्याकडनं कर्ज घेतलंय, एकतर सगळं कर्ज मागे कर, नाहीतर मग तुझी. आता लगेच सत्या धावूनच सुजित कुमारची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, काय म्हणाला? नाहीतर काय, नाहीतर काय करशील? सांगितलं ना धूमकेतू माझी बायको आहे, तिच्याकडे वाईट नजरेने बघायचं नाही, तुला इथेच गाडून टाकेन. असे म्हणून आता सत्या लगेच सुजित कुमारला मारणार. तेच मीरा पटकन आता सत्याचा हात पकडते आणि म्हणू लागते, सोडा त्याला, जाऊ द्या, या असल्या घाणेरड्या माणसाच्या नादी आपण का लागायचं? हे बघा, तुम्ही तुमचा राग शांत ठेवा बरं आणि शांत व्हा बघू. असे म्हणून आता मीरा लगेच सत्याला शांत करते. त्याच वेळेस आता लगेच सत्य म्हणते, ए फुकण्या, आता शेवटचं सांगायला, तुझे पैसे तर मी फेडणारच आहे, पण माझ्या बायकोकडे पुन्हा परत जर तसं बघितलं ना, बघ तुला इतका हानीन ना. असे आता सत्या सुजित कुमारला म्हणत असतो. त्याच वेळेस सत्याचा फोन येतो, तेव्हा लगेच आता तो फोन उचलतो. तर आता त्याला भाडं आलेलं असतं. तेव्हा सत्या लगेच फोन बंद होता सुजित कुमारकडे बघत म्हणू लागतो, आता माझी जाने म्हणाली ना, मग आता मी लांब लांबची भाडी मारणार आणि या फुकण्याचे लवकरात लवकर पैसे याच्या थोबाडावरती फेकणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, चला मग आपण निघूया, पण पैसे कुठे भरायचे? असे ती सुजित कुमारला विचारू लागते. तेव्हा सुजित कुमार आता मीराला म्हणू लागतो, बाहेर काउंटरवर भरायचे. आता सत्या आणि मीरा लगेच केबिनमधनं बाहेर इकडे आलेले असतात. त्याच वेळेस आता सुजित कुमार मात्र रागानेच त्या दोघांकडे बघू लागतो. तर इकडे आता निरूपाला डांबून ठेवलेलं असतं, ती जोरजोरात ओरडत असते, वाचवा मला, वाचवा मला, कोणीतरी इथनं बाहेर काढावं, मला माझ्या घरी जायचंय. आता मीराला मात्र हा आवाज येऊ लागतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू चल पटकन, मला उशीर व्हायलाय. तेवढ्यात आता सत्याला पुन्हा फोन आलेला असतो. आता त्याला लांबचं भाडं असतं, त्यामुळे त्याला लगेच निघायचं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही एक काम करा, मी बाहेर काउंटरवरती पैसे भरते, तुम्ही जा आणि तुमच्या कामाला जाऊ शकता तुम्ही, मी जाईल पाठीमागनं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू तू एकटी जाशील का? अगं आपण दोघे गेलो असतो, मी सोडलं असतं तुला. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तसंही ना मला मिलिंद काकांना भेटायचं आहे, डेकोरेशनबद्दल बोलायचं आहे ना, त्यामुळे मी इथे पैसे भरते आणि माझं माझं मी जाते. तसंही तुम्हाला जिकडे जायचं आहे त्या विरुद्ध दिशेला जायचं आहे ना मला, त्यामुळे प्लीज तुम्ही नका ताण घेऊ, तुम्ही जा बरं, मी माझी माझी जाईन घरला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू नक्की जाशील ना तू नीट व्यवस्थित? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो तुम्ही नका काळजी करू. आता सत्याला पुन्हा फोन येतो, तेव्हा सत्या धावतच तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस मीरा इकडे आता काउंटरवर पैसे भरण्यासाठी आलेले असते. तेव्हा लगेच आता मीराला पुन्हा निरूपाचा आवाज येऊ लागतो, वाचवा मला, वाचवा मला, इथनं बाहेर काढा. तेव्हा लगेच आता त्या काउंटरवरती जी मुलगी बसलेली असते ती मीराला म्हणू लागते, तुम्हाला पैसे भरायचेत ना, मग द्या इकडे पैसे पटकन. तेव्हा मीरा आता त्या मुलीला विचारू लागते, इकडे कोण आहे आणि त्यांना असं कोंडून का ठेवण्यात गेलंय, काय केलंय त्यांनी? तेव्हा ती मुलगी म्हणू लागते, त्या बाईने 17 लाख रुपयांचं कर्ज घेतलं, ते पण घर गहाण ठेवून, आणि या सगळ्याबद्दल घरच्यांना काही माहिती नाही. गुपचूप हा सगळा कारभार केलाय आणि आता व्याजाचे पैसेही देत नाहीये वेळेवर, त्यामुळे तिला डांबून ठेवण्यात आलंय. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो पण हे सगळं विरोधात आहे ना कायद्याच्या, तुम्ही असं कसं चुकीचं वागू शकता? तेव्हा लगेच आता ती मुलगी म्हणू लागते, पैसे घ्यायच्या वेळेस नव्हतं समजलं का तिला? तिला सांगितलं होतं बॉसनी, व्याजाचे पैसे दर महिन्याला द्यावे लागतील, नाहीतर अशीच अवस्था होणार आहे. आणि घरच्यांपासून लपून एवढे पैसे घेण्याची काय गरज होती त्या बाईला? त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, हो ना, एवढं सगळं घरच्यांना न सांगता कसं काय करू शकते ती बाई? खरंच एवढे 17 लाख रुपये घेतलेत न सांगता. आता याचा मीरा विचार करू लागते. त्याच वेळेस आता लगेच पुन्हा निरूपाचा आवाज येऊ लागतो. मीरा मात्र एकटक तिकडे बघत असते. हा आवाज ओळखीचा वाटतोय, कुणाचा असेल? तेव्हा लगेच आता मीरा काही म्हणणार तेच ती मुलगी म्हणू लागते, ओ मॅडम, तुम्हाला पैसे भरायचेत ना, द्या, तुम्ही नका विचार करू. हे बघा, ती ना तुमच्या नात्यातली ना माझ्या नात्यातली, जाऊ द्या, तिला शिक्षा भोगावीच लागणार आहे आता. जोपर्यंत ती व्याजाचे पैसे देत नाही ना तोपर्यंत ती इथनं काही सुटणार नाही. आता लगेच ती मुलगी मीराच्या हातनं पैसे घेते आणि मीराला आता तुम्ही इथनं जाऊ शकता असे म्हणू लागते. आता मीरा तिथनं दबक्या पावलाने निघालेली असते, पण मात्र मीराने आता निरूपाचा आवाज ओळखलेला असतो. हा आवाज सासूबाईंचाच आहे. मीरा आता त्या दरवाजाकडे चाललेली असते. त्याच वेळेस इकडे आता मधू आणि तिची आई दोघेही फुलाच्या दुकानात फुले विकत असतात. तेव्हा आता इथे मीराच्या आईचा डोळा फडफड करत असतो. तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, नक्की काहीतरी भानगड आहे. मीरा ठीक तर असेल ना? तिला काही झालं तर नसेल ना? का असं सकाळपासून डोळा फडफड करतोय? मला ना खूप भीती वाटते, जीव घाबरा घुबरा झालोय. काही प्रॉब्लेम तर झाला नसेल ना मीराला? ती ठीक तर असेल ना? तिचा काही फोनही आला नाही आज. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, आई काय झालंय? अगं कसला विचार करतेस तू? त्यावर आता लगेच मधूची आई म्हणू लागते, अगं सकाळपासून ना डोळा फडफड करतोय, मीराताईचा फोन आला होता का गं? तेव्हा मधू म्हणू लागते, नाही, काल आला होता, आज नाही आला. त्यावर आता लगेच मीराची आई म्हणू लागते, अगं माझा जीव घाबरावतोय, असं वाटतंय मीराला काहीतरी प्रॉब्लेम झालाय, नक्की काहीतरी प्रॉब्लेम असेल, फोन करून बघते का? तेव्हा मधू हसू लागते आणि म्हणू लागते, अगं आई तू पण ना काय बी बोलते बाई, आता डोळा इकडे फडफड करतोय म्हणून तिकडे मीराताई प्रॉब्लेममध्ये असेल असं थोडं असतंय, तुझं पण ना आई खूप अवघड झालंय. तेव्हा लगेच आता तिची आई म्हणू लागते, अगं खरंच असं वाटतंय, खरंच जीव घाबरा झालाय गं, बघ की एकदा विचारून. त्यावर आता मधू म्हणू लागते, आई तुझं ना खूप अवघड आहे, तुझा मीराताई जरा जास्तच जीव आहे माझ्यापेक्षा जास्त. तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणू लागते, असं काही नाही आहे गं, कसं आहे ना, खरं तर मीराताईचा आपल्यात जास्त जीव आहे ना, म्हणून तिची काळजी वाटते. त्यावर आता मधू म्हणू लागते, हो पण सगळ्यात जास्त मीराताईचा जीव माझ्यावरती आहे बरं का. तेव्हा लगेच आता तिची आई म्हणू लागते, हो ना, पण राजसमोर असं म्हणू नको, नाहीतर त्याला राग येईल. तेवढ्यात आता लगेच मधू पिशव्या घेऊन निघालेली असते. त्यावरती आपल्या आईला म्हणू लागते, एवढ्या ऑर्डर देऊन आले की मी लगेच मीराताईला फोन करते. असे म्हणून ती दुकानातनं निघालेली असतानाच मीराची आई लगेच दत्त महाराजांना हात जोडते आणि म्हणू लागते, हे दत्त महाराज, माझ्या मुलीला मीराला सुखरूप ठेव, तिच्या आयुष्यात आता कुठलंही संकट येऊ देऊ नको, अशी प्रार्थना आता मीराची आई देवाकडे करत असते. त्यानंतर इकडे आता मीरा आता त्या दरवाजापर्यंत पोहोचलेली असते. आता तिने निरूपाचा आवाजही ओळखलेला असतो. तेवढ्यात आता त्या काउंटरवरती जी मुलगी बसलेली असते तीही फोनवर बोलण्यासाठी बाहेर निघून जाते. मीरा आता पटकन लगेच दरवाजाजवळ येते आणि लगेच आता निरूपाला आवाज देऊ लागते, सासूबाई, सासूबाई, तुम्ही आहात का आतमध्ये? मी मीरा बोलते. अहो मी मीरा इकडे, मी तुम्हाला वाचवायला येते, तुम्ही आहात का आतमध्ये? आता मात्र मीराचा आवाज ऐकताच इथे निरूपाला तर धक्काच असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, ही फुलवाली, फुलवाली इकडे काय करायली? तिने जर मला इथे बघितलं तर सगळं भांडं फुटून जाईल, आता मी काय करू? तेवढ्यात आता मीरा पटकन दरवाजाची कडी उघडते. त्याच वेळेस आतमध्ये निरूपा लगेच लपून बसते. आता काय करायचं, या फुलवालीने जर मला इथे बघितलं तर सगळं काय अवघड होऊन जाईल. नाही नाही नाही, असे म्हणून आता निरूपा इकडे पोत्यांच्या आडमध्ये लपून बसलेली असते. त्याच वेळेस आता मीरा दरवाजा उघडते आणि त्या अडगळीच्या खोलीत आलेली असते. मीरा आता इथे सासूबाईंना म्हणजे निरूपाला आवाज देऊ लागते, सासूबाई कुठे आहात तुम्ही? अहो मी मीरा, मी तुम्हाला इथनं बाहेर काढायला आले, मी ओळखलंय तुमचा आवाज, कुठे आहे सासूबाई तुम्ही? आता निरूपा खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेस आता लगेच मीरा इकडे निरूपाजवळ येणार, तेच बाहेर ना आता मंजुळा बाउन्सर पळतच इकडे आतमध्ये आलेले असतात. त्या लगेच मीराला पकडतात आणि म्हणतात, ए तुला सांगितलं होतं ना इकडे यायचं नाही म्हणून, तुझी हिंमत कशी झाली आतमध्ये येण्याची? त्यावर आता लगेच मीरा म्हणू लागते, अहो सोडा मला, इकडे ज्या बाई ओरडत होत्या ना त्या माझ्या सासूबाई असं वाटतंय मला, मी त्यांचा आवाज ओळखलाय, त्यांना मला भेटायचे, मला शोधू दे त्यांना, बाजूला व्हा बघ. तेव्हा लगेच आता ती मंजुळा म्हणू लागते, ए सांगितलेलं समजत नाही का तुला, लगेच निघायचं ना, इथे तुला थांबणं अलाउड नाही आहे, लगेच निघ. असे म्हणून आता त्या दोनही बायका इकडे मीराला ओढतच बाहेर घेऊन निघालेले असतात. त्याच वेळेस आता लगेच निरूपाच्या जीवास जीव आलेला असतो. बरं झालं या फुलवालीला घेऊन चालल्या, नाहीतर हिने जर मला इथे बघितलं असतं ना तर खूप अवघड झालं असतं, बरं झालं हिला घेऊन चालले, असे म्हणून आता निरूपा लगेच उठून उभी राहते. त्याच वेळेस आता तिचा हाताचा धक्का तिथे जे डब्बे ठेवलेले असतात त्यांना लागतो, ते डब्बे पटकन खाली पडतात. तेवढ्यात आता मीरा पाठीमागे वळून बघते. आता लगेच मीराने निरूपाला बघितलेलं असतं. आता निरूपाला तर धक्काच बसतो, फुलवालीने आपल्याला बघितलं. तेव्हा लगेच मीरा धावतच निरूपाजवळ येते आणि मग लागते, सासूबाई तुम्ही ठीक आहात ना, तुम्हाला काही झालं नाही ना सासूबाई, तुम्ही इकडे कसा आणि या लोकांनी असं का डांबून ठेवलंय सासूबाई? तेवढ्याच मीराला आठवतं, ती काउंटरवरची मुलगी म्हणालेली असते, या बाईने व्याजाचे पैसे दिले नाही, 17 लाख रुपयांचं कर्ज काढलंय आणि घर गहाण ठेवलंय आणि घरच्यांना एक शब्दही सांगितला नाही. मीराला तर धक्काच बसतो. तेव्हा मीरा लगेच निरूपाला म्हणू लागते, सासूबाई तुम्ही घर गहाण ठेवून 17 लाख रुपये घेतलेत. अहो पण हे घरच्यांना का सांगितलं नाही आणि का असं केलं सासूबाई? आता निरूपा मात्र खूपच घाबरते, हिला सगळं कसं समजलं? तेव्हा आता लगेच ती मंजुळा म्हणू लागते, लगेच निघायचा, इथनं बाहेर निघायचं, चल पटकन लगेच निघ. तेव्हा आता निरूपा लगेच मीरा म्हणू लागते, ए मीरा तू घरी जा बघू, आणि हे बघ मी माझी माझी मागणं येईल, तू जा घरी आणि घरची कामं कर. त्यावर आता मीरा म्हणू लागते, पण सासूबाई अहो तुम्हाला इकडे डांबून ठेवलंय, मी तुम्हाला सोडवल्याशिवाय नाही जाणार, मी पटकन यांना फोन करून बोलावते. आता लगेच मीरा पर्समधनं आपला मोबाईल काढते आणि सत्याला फोन लावणार, तेच निरूपा पटकन तिच्या हातनं फोन हिसकावू लागते. तेवढ्यात लगेच त्या मंजुळा बाउन्सर ज्या असतात त्या लगेच निरूपाला पकडतात आणि ओढतच तिकडे बाजूला घेऊन बसवतात. त्याच वेळेस आता मीरा पटकन बाहेर धावतच येते. तेव्हा आता लगेच निरूपा ओरडत असते, अगं त्याला कशाला फोन करते, त्याला नको फोन करू, त्याला जर समजलं तर सगळी वाट लावून टाकेल. आता निरूपा खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेस इकडे धावतच मीरा बाहेर येते. तेव्हा लगेच ती सत्याला फोन करते. तर इकडे सत्या मस्त गाडीत गाणं गुणगुणत गाडी चालवत निघालेला असतो. त्याच वेळेस आता धूमकेतूचा फोन येतात. सत्या पटकन फोन उचलतो आणि म्हणू लागतो, बोल धूमकेतू, पैसे भरले का, तू निघाली का तिथनं? तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठे आहात तुम्ही, जिथे कुठे असताल ना तिथनं लवकर धावतच इकडे लवकर या बरं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू पण मी नाही येऊ शकत आता, अगं मी लांबचं भाडं घेऊन निघालोय आता, आता मी नाही येऊ शकत धूमकेतू, तुलाच जावं लागेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा खूप मोठा प्रॉब्लेम झाला इकडे, त्यामुळे तुम्हाला यावंच लागेल. त्यावर सत्या विचारू लागतो, काय झालंय धूमकेतू? मग लगेच आता झालेला सगळा प्रकार इथे मीरा सांगू लागते, सासूबाईंचा आवाज ओळखून मी आतमध्ये गेले आणि मला समजलं की सासूबाईंनी 17 लाख रुपये घेतले त्या सुजित कुमारकडनं आणि आपलं घर गहाण ठेवलंय, ते बी कुणाला न सांगता. तेव्हा सत्याला तर धक्काच बसतो. त्यावर सत्या लागतो, या निरूपाला ना हे सगळं करण्याची काय गरज आहे, का अशी वागते ना तेच कळत नाही, सतत आपल्याला पनोती पनोती म्हणत असते आणि स्वतः काय करते आता बघ ना. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा ते समजा जाऊ द्या, तुम्ही पटकन इकडे या, आपल्यांना सासूबाईंना इथनं बाहेर काढावं लागेल हो, त्यांनी त्यांना डांबून ठेवलंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्हाला यावंच लागेल. त्यावर सत्या लगेच म्हणू लागतो, ठीक आहे मी लगेच निघतो, असे म्हणून लगेच सत्या आपली गाडी फिरवतो आणि तिकडे सुजित कुमारच्या ऑफिसकडे निघालेला असतो. तर इकडे आता मधू आता फुलांची ऑर्डर देऊन दुकानापर्यंत आलेली असते. तेव्हा आता तिची आई ग्राहकांना हार देत असतानाच लांबनच मधू म्हणू लागते, आता जर मीराताईला फोन केला नाही ना तर आई खूप ओरडेल, त्यामुळं ना मी आई ओरडण्याआधीच मीराताईला फोन करून बघते, असे म्हणून मधू आता मीराताईला फोन लावते. पण मात्र मीरा काही फोनच उचलत नसते. आता इकडे मधूलाही टेन्शन येतं, काय झालं असेल, मीराताई फोन का उचलत नाहीये? तेवढ्यात आता मधू सारखा सारखा फोन लावू लागते. त्याच वेळेस आता मीरा पटकन फोन उचलते. तेव्हा लगेच आता मधू म्हणू लागते, हॅलो ताई, आवाज येतोय का, तू सगळं काही ठीक आहे ना ताई तिकडे, असे विचारू लागते. फोन मात्र मीरा लगेच तिला म्हणू लागते, हे बघ एक मोठा प्रॉब्लेम झालाय, मी तुला नंतर फोन करते.
असे म्हणून लगेच मीरा फोन बंद करते. आता मधुलाही टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस मधुची आई तिला विचारू लागते, काय गं, दिल्या का ऑर्डर? गोखले काकूंची दिली ना? तेव्हा मधू म्हणू लागते, हो आई दिली गं. त्यावर आता तिची आई म्हणू लागते, आणि ते काम केलं का मी सांगितलेलं? मधू, तुझ्या मीराताईला फोन करून बघितला की नाही? तेव्हा मधू म्हणू लागते, हो केला होता. त्यावर तिची आई विचारू लागते, मग काय म्हणाली? तेव्हा मधू म्हणू लागते, काय कुणास ठाऊक, तू म्हणते तसं खरं तर होणार नाही नाही. अगं खरंच मी फोन केला होता गं मीराताईला, पण ती जास्त बोलली नाही. आधी तर फोन उचललाच नाही आणि नंतर उचलला तर म्हणाली की एक प्रॉब्लेम झाला आहे, मी नंतर करते, आणि लगेच फोन ठेवला. आणि आवाजावरनं काहीतरी झालं असं वाटत होतं. काय झालं असेल गाई? आता मात्र तिच्या आईलाही चिंता वाटलेली असते. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, बघितलं ना मधू, मी म्हणत होते ना नक्की काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. काय झालं असेल? माझ्या मीराच्या आयुष्यात ना अशी संकटं काय येतात ना तेच समजत नाही. आत्ता कुठे चार सुखाचे दिवस जगायला लागली होती माझी पोरगी, पण नाही, तिच्या आयुष्यात एकामागनं एक काहीतरी वादळ येतच असतं. आणि हे सगळं का होतंय देवा, असे आता मीराची आई देवाला म्हणू लागते. त्याच वेळेस पाठीमागनं राज आलेला असतो. राजने आता आईचंही सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा राज म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे मी जे केलंय त्यामुळे मीराताईला काही प्रॉब्लेम तर झाला नसेल ना? आता याचा विचार राज करू लागतो. त्याच वेळेस इकडे आता मीराने सत्याला फोन करून बोलावलेलं असतं. तेव्हा मीरा धावतच आता पुन्हा निरूपाकडे येते. त्याच वेळेस ती मंजुळा म्हणू लागते, अगं ए बाई, तू अजून गेली नाही का इथनं? तुला सांगितलं ना, निघ लगेच इथनं, कशाला आली? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा सासूबाई, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी यांना बोलवलंय, हे येतील आणि तुम्हाला आता इथनं सोडवतील, बाहेर काढतील इथनं. त्यावर निरूपा आता बापरे खूपच घाबरते आणि म्हणू लागते, अगं ए फुलवाली, कशाला बोलवलंय त्याला? अगं तो जर इकडे आला तर सगळ्याची वाट लावून टाकेल. अगं जा ना तू इथनं, जा ना, कशाला बोलवते त्याला? तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई तुम्ही घाबरू नका, तुम्हाला काही होणार नाही. हे बघा, या लोकांपासून आम्ही तुम्हाला वाचवणार म्हणजे वाचवणार. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं काय गरज आहे तुला जिथे तिथे नाक खुपसायची? सांगितलं ना जा इथनं म्हटलं समजत नाही का तुला? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही नाही सासूबाई, मी असं तुम्हाला एकटीला सोडून कुठेही जाणार नाही, आता इतक्यात येतीलच ते. त्याच वेळेस इकडे आता सुधाकर भाऊ बाहेर निघालेले असतात. तेवढ्यात आता रस्त्याने त्यांना आनंद काकाही भेटतात. तेव्हा आनंद काका म्हणू लागतात, अरे सुधा, काय झालं मग त्या पैशाचं? आता लगेच सुधाकर भाऊ कसे पैसे पंकजकडे सापडले हे सगळं काही सांगू लागतात. तेव्हा आनंद काका म्हणू लागतात, अरे सुधा, एवढे पापड लाटून 1 लाख रुपये भेटले आणि त्यात हे असे चोरीला गेले, बघ ना किती अवघड होऊन बसलं होतं. त्यावर आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे हो ना, तुला माहिती आहे आनंदा, अरे या पैशाशिवाय कसलंही पान हलत नाही आणि त्यातले त्यात आमची निरूपा, तिला तर समजच नाही आहे, ती ना कुठे काय करत बसेल ना सांगताच येत नाही. आता कसलाही विचार न करता लगेच त्या मीराच्या भावावरती आळ केला आणि एवढं सगळं घडून ठेवलं.
आता बघ तुला सांगतो आनंदा, पैशाशिवाय काही होत नाही. समज, गैरसमज, आनंद, दुःख, राग सगळं काही हे पैशावरती अवलंबून असतं. त्याच्याशिवाय एकही कवडी कुठेही हलत नाही हं. तेव्हा आनंद काका म्हणू लागतात, हो ना सुधा, आता माझंच बघ ना, अरे हिचं आजारपण आणि हिची औषधं, ट्रीटमेंट या सगळ्यात किती पैसा जातो ना, याचं काही मापच नाही, रोजचा पैसा लागतोय. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे म्हणून तर या पैशाच्या भूताला ना असं मानगुटीवरती बसून नसतं ठेवायचं, आपण ना आपलं आयुष्य समृद्ध करायचं असतं. पाठीमागचे दिवस गेले ते गेले रे, पण पुढचे येणारे दिवसांचा विचार करावा लागतो ना. आणि अजून तर माझं तेच चालू आहे, अजूनही पैशांची काही अशी चणचणच होत नाही आहे. काय करावं ना काही समजतच नाही, पैशाचं कसं काय करावं ना हेच कळत नाही आहे. तेवढ्यात आता लगेच आनंद काका म्हणू लागतात, अरे टेन्शन नको घेऊ सुद्धा, आता तुझी पेन्शन सुरू होणार आहे ना, मग सगळं काही ठीक होईल.
त्यावर आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे आनंदा, या पैशाने ना नाती जोडली जातात आणि नाती तोडली जातात, बघ ना असा आहे हा पैसा. आता दोघेही गप्पा मारत असतात. तर इकडे आता लगेच मीरा निरूपाला म्हणू लागते, सासूबाई एक काम करते मी बाबांनाही फोन करून बोलावून घेते. आता निरूपाला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं ए फुलवाली, त्यांना कशाला बोलवते आता, नको बोलू त्यांना इकडे. मीरा धावतच इकडे बाहेर येते. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, सगळ्या घरच्यांसमोर माझी इज्जत काढल्याशिवाय काय राहणार नाही ही फुलवाली. आता निरूपा खूपच घाबरलेली असते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सत्या, पंकज, सुधाकर भाऊ सर्वजण आता सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये आलेले असतात. तेव्हा सत्या आता सुजित कुमारला म्हणू लागतो, ए निरूपाला सोडा, का डांबून ठेवलंय तिला? तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, ए सत्या, तुला माहिती आहे तुझ्या आईने माझ्याकडनं 17 लाखांचं कर्ज घेतलंय, ते पण तुमचं घर गहाण ठेवलंय. आता तर सुधाकर भाऊंना सत्यजितला सगळ्यांना धक्काच बसतो. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणतो, ए सुधाकर, तुझी बायको तुझ्या पाठीमागे काय करते तुला माहिती आहे? अरे विचार की तिला. असे म्हणून आता लगेच सुजित कुमार निरूपाला घेऊन येण्यास सांगतो. आता ते दोनही बायका निरूपाला ओढत ताडत घेऊन येतात. तेव्हा लगेच पंकज लागतो, अगं मम्मा तुझी अशी अवस्था कशी झाली? निरूपा मात्र मोठाले डोळे करून आता धक्क्याने सुधाकर भाऊंकडे बघू लागते. आता मात्र निरूपा पकडली गेलेली असते. तिने घरच्यांपासून लपून घर गहाण ठेवलेलं असतं. हे सत्य आता सगळ्यांसमोर आलेलं असतं. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.